तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे बालीच्या तिसऱ्या दिवसामध्ये. आणि आता बघितलं तर तुम्ही पूर्ण रूममधलं आपण सामान गोळा केलेलं आहे आणि पॅकअप झालेलं आहे आपलं. आज आपलं हॉटेल चेंज आहे अँड आपण आज जाणार आहोत बाली स्विंग्स राईस फील्डला. त्याच्यानंतर किंतामणी वॉल्कॅनो एक ज्वालामुखी आहे, जिवंत नाही आहे तो, पण ठीक आहे, तिकडं आपण व्हिजिटला जाणार आहोत. आणि त्याच्यानंतर वेळ राहिला तर मग वॉटरफॉलला जाणार आहोत. तर तुम्ही डे 2मध्ये उलुधानू टेम्पल बघितलं असेल, खूपच सुंदर टेम्पल होतं. प्लस आपण बालीला कसं पोचलो हे पहिल्या दिवसामध्ये बघितलं असेल, बघितलं नसेल तर ते बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो प्लेलिस्टची. चला तर मग आजची टूर आपण एक्सप्लोअर करूया आणि मस्त मस्त ठिकाण आहेत यार इथं, डोळे दिपणारे दृश्य आहेत ते बघूया. चला तर कंटिन्यू करू, ब्रेकफास्ट करून मग आपण निघू पुढच्या कामाला. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत बाली स्विंग्स येथे आणि इथं आपल्याला एक फॉर्म भरायला दिलेला आहे. आपण ऑलरेडी इन्क्लुडिंग असलेलं पॅकेज घेतलं होतं, तरी हा एक फॉर्म आहे, तो फॉर्म भरायचा आहे. सो चला पटपट फॉर्म भरू आणि स्विंग्सला जाऊ. रेडी झालेलो आहोत आता स्विंगवर फोटो काढण्यासाठी. बायकोने क्राऊन घेतलेला आहे आणि आम्ही चाललेलो आहोत. चला.
तर मित्रांनो, जसं की तुम्ही बघितलं, आता सगळे स्विंग्स पूर्ण झालेले आहेत आणि इथलं एक लोकल लंच आहे, ते आपल्याला ट्राय करायचं आहे. चला तर तिथं जाऊया आणि लंच कसं आहे, काय आहे ते आपण चेक करूया. चला.